अहमदनगर शहरातील सारसनगर भागातील नानाजी नगर तसेच श्री स्वामी समर्थ मंदिर परिसर आणि जिजामाता उद्यान या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलंय. मनुष्याकडून पर्यावरणाच्या होत असलेल्या हानीमुळे वातावरणात बदल होताना दिसतोय. अवेळी पडणारा पाऊस, कुठल्याही ऋतुमानात थंडी, ऊन, वारा, पाऊस पाहायला मिळतोय. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होतोय. त्याकरिता पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण आणि संवर्धनाची लोकचळवळ उभी राहणं गरजेचं आहे. वृक्ष हे सजीव असून मनुष्याला फक्त सावली देत नसून ते मोफत ऑक्सिजन देण्याचं काम देखील करत असतात. वृक्षारोपणाची जबाबदारी फक्त शासनाची नसून नागरिकांनी देखील पुढाकार घेऊन मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड आणि संवर्धन करणं गरजेचं आहे. सण, उत्सव, वाढदिवस साजरे करताना प्रत्येकानं सकारात्मक दृष्टिकोन ठेवत सामाजिक बांधिलकी जोपासत आपलं कर्तव्य पार पाडावं. पर्यावरणाच्या दृष्टीने वृक्षारोपण आणि संवर्धन ही काळाची गरज बनली असल्याचं प्रतिपादन माजी नगरसेविका शीतल संग्राम जगताप यांनी केलंय. सारसनगर येथील नानाजी नगर श्री स्वामी समर्थ मंदिर परिसर आणि जिजामाता उद्यान येथे माजी नगरसेविका शीतल संग्राम जगताप यांच्या हस्ते वृक्षारोपण संपन्न झालं. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, अलका मुंदडा, जया गायकवाड, दशरथ धुमाळ, संदेश माने, रमेश पाचंगे, अशोक उपाळे, शिवाजी थिटे, मुरलीधर जाधव, दत्ता करंदीकर, राजेंद्र जाधव, संजय जाधव, कैलास उबाळे, शालिनी राठोड, सुनीता कुलट आदींसह नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे म्हणाले की सारसनगर परिसर हा विकास कामातून बदलत असून बहुतांश कामे पूर्ण झाली आहे. या परिसरात विविध समाजाला आपले पारंपरिक सण, उत्सव आणि धार्मिक कार्यक्रम साजरे करता यावे यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी महापालिकेच्या माध्यमातून जागा उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे नागरिक एकत्र येत आपल्या विचारांची देवाणघेवाण करत असतात. हिंदवी रेणुराई गोंधळी समाज संघटना यांना सामाजिक सभागृह बांधून दिलं असून त्याच्या संरक्षण भिंतीसाठी निधी उपलब्ध करून दिलाय. दशरथ धुमाळ यांनी पर्यावरणाचं रक्षण व्हावं याकरिता सुमारे 150 झाडांचं रोपण करत संवर्धन केलंय. त्यामुळे हा परिसर हिरवाईनं नटलेला दिसतोय असं ते म्हणाले. तर दशरथ धुमाळ म्हणाले, हिंदवी रेणुराई गोंधळी समाज यांना विविध धार्मिक कार्यक्रम साजरे करण्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून आमदार संग्राम जगताप यांनी जागा उपलब्ध करून दिली आहे. तसेच आमदार निधीतून सांस्कृतिक सभागृहाची उभारणी करून दिली. आता संरक्षण भिंतीचं काम मार्गी लागावं यासाठी निधी देखील उपलब्ध करून दिलाय. याबरोबरच वृक्षारोपण आणि संवर्धनासाठी मदत केली असल्याचं ते म्हणाले.
आज या ठिकाणी झाडे लागवा आणि झाडे जगवा. बघायला गेलं तर झाडे हे मला असं वाटतं जसं माणूस जन्माला येतो तसं झाडे पण जन्माला येतात. त्यावेळेस ऑक्सिजनची गरज असते.
जसं माणसाचं हृदय धडकतं तसं झाडांमध्ये पण हृदय असतं आणि तेच हृदय ऑक्सिजन मार्फत आपल्याला पण त्यांचं सहकार्य लाभतं. या ठिकाणी गोंधळी समाजाने उपक्रम लाभून मला असं वाटतं खूप मोठी देणगी ह्या ठिकाणी समाजाला दिलेली आहे. कारण रक्तदानाच्याच बरोबर झाडे लागवा ही खूप मोठी देणगी ह्या ठिकाणी आज आवश्यकता समाजाच्याच बरोबर आपल्या जी भावी पिढी आहे त्याला पण उपक्रम हा खूप महत्त्वाचा आहे. आणि ह्या ठिकाणी झाडे त्यांनी मला असं वाटतं 10-12 न लावता 105 झाडाचा उपक्रम ह्या ठिकाणी केलेला आहे. आणि त्या झाडाच्या उपक्रमाबरोबरच त्याचं संगोपनाची जबाबदारी पण त्या समाजाने घेतलेली आहे. मला असं वाटतं पुढच्या पिढीत ह्या झाडांचं आता जरी ते छोटे असले तर भावी पिढीला त्याचा नक्कीच उपयोग होईल आणि आपल्या समाजाला प्रदूषणाला रोखण्यासाठी त्याचा खूप मोठा सहकार्य या ठिकाणी लाभणार आहे. तर ह्या सर्व समाजाचे मी आभार मानते. तसंच ह्या उपक्रमाला सर्वांनीच भागीदारी म्हणून पुढाकार घेतला त्याबद्दल सर्वांचेच आभार मानते. आणि ह्या ठिकाणी मला बोलवलं, माझा सन्मान केला त्याबद्दल सर्व समाजाचे मी आभार मानते. आणि मी माझं खूप भाग्य समजते की ह्या बहुमूल्य मार्गासाठी माझा उपक्रमाला हात लागला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
आज या ठिकाणी आमच्या नगरसेविका शीतलताई संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून आज त्यांचा वाढदिवस आहे. तर त्यांचा वाढदिवस खऱ्या अर्थाने एक हरित वाढदिवस म्हणून या शहरामध्ये आणि या प्रभागामध्ये साजरा केला जातोय. त्यांनी एक संकल्प केलेला आहे की या शहराला, या प्रभागाला हरित करण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी वृक्ष लागवडीचा उपक्रम आपण हातात घेतलेला आहे. आणि त्याच माध्यमातून आज सकाळी नानाजीनगर या ठिकाणी असलेल्या ओपन स्पेसमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. त्याचबरोबर या ठिकाणी जिजामाता उद्यान आनंदधाम शेजारी या उद्यानामध्ये सुद्धा आता या ठिकाणी वृक्षारोपण होत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सारसनगर परिसरातील असलेलं संदीपनगर येथील स्वामी समर्थ केंद्र आहे, या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात येणार आहे. आणि हा खरं तर त्यांनी हा संकल्प केलेला आहे की हा प्रभाग आणि हे शहर हरित करण्यासाठी त्यांचं वारंवार प्रयत्न चालू असतात. झाडं जगली पाहिजे, वाढली पाहिजे, त्या माध्यमातून सर्व नागरिकांना सावली तर मिळालीच पाहिजे, पण सावलीबरोबर ऑक्सिजनसुद्धा मिळालं पाहिजे. आणि हा एक संकल्प घेऊन त्यांनी या ठिकाणी या शहरात आणि या प्रभागात काम चालू केलेलं आहे. संपूर्ण प्रभागाच्या वतीनं मी त्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांच्या माध्यमातून हे शहर हरित शहर, प्रदूषणमुक्त शहर हे व्हावं अशा पद्धतीची या ठिकाणी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today 24, Ahmednagar.